नमस्कार. मंत्रिमंडळ बैठकीत मोठे निर्णय झालेले आहेत. महत्त्वाचे अपडेट आले आहे. शेतकऱ्यांविषयी महत्त्वाची अपडेट देणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पिकांच्या वीस मीटरच्या आतीलच फोटो काढा तरच होईल ई पीक पाहणी नोंदणी. डिजिटल क्रॉप सर्वेचे ॲपमध्ये नवीन अपडेट. सरकार विकते चोवीस रुपयाने कांदा, भाव नसल्याने शेतकरी मात्र अडचणीत. श्रावणबाळ योजनेत दिव्यांगांसाठी एक हजार रुपयांची वाढ, मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला मोठा निर्णय. नाफेड आणि एन सी सी एफचा कांदा सप्टेंबरमध्ये येणार बाजारात, शेतकऱ्यांची मात्र कोंडी. पश्चिम पट्ट्यात घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता. नमो शेतकरी योजनेचा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते वितरित सातवा हप्ता होणार आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता त्र्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मंगळवारी जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. दत्तात्रय भरणे कृषिमंत्री यांनी ही माहिती दिलेली आहे. राजस्थानात खरीप पिकांना मुसळधार पावसाचा तडाखा, शेतकरी आर्थिक संकटात. लालबागच्या राजाच्या मुख्य गेटसमोर हिट अँड रन, दोन वर्षीय मुलीचा मृत्यू तर अकरा वर्षीय मुलगा जखमी. स्लाइडमध्ये तुम्ही पाहू शकता कृषी क्षेत्राला मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. अठरा टक्केवरून पाच टक्के जी एस टी केल्यामुळे काही आता ट्रॅक्टर असतील, ठिबक सिंचन असतील, स्प्रिंकलर असेल, कृषी बागायती मशिनरी असतील, नांगर नांगरणी असेल, लागवड कापणी मळणी यंत्र जे आहेत ते आता अठरा टक्के स्लॅबमधून, बारा टक्के स्लॅबमधून पाच टक्के स्लॅबमध्ये आलेले आहेत. दसरा दिवाळीपूर्वी जी एस टी कपात केल्याने आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता. त्यामुळे आता पंच लहान वाहनांच्या किमतीमध्ये पंचेचाळीस हजार ते एक लाख रुपयांपर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता कुठेतरी दसरा दिवाळीची महत्त्वाची कपात केल्याने शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा भेटू शकतो. दगडूशेठ गणपतीचा वर्ल्ड रेकॉर्ड, वर्षभरात सर्वाधिक भाविकांनी दिली भेट. हैदराबाद गॅजेट स्वीकारण्याबाबतचा शासन निर्णय सरसकट कुणबी ओबीसी आरक्षणाचा नसून पुराव्यांसाठीचा आहे. त्या त्यांनी ओबीसीवर कोणताही परिणाम होणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ओबीसी बांधवांना ग्वाही. कापूस आयातीवरील सीमाशुल्क हटवलं, अमेरिकेच्या टॅरिफ बॉम्बनंतर केंद्र सरकारचा मोठा निर्णय. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांची प्रकृती बिघडली, उपचारासाठी रुग्णालयात दाखल. नव्या जी एस टीची घटस्थापना, पाच आणि अठरा टक्क्यांची रचना बावीस सप्टेंबरपासून अंमलबजावणी. महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत सहाशे चिनी जहाजासह परप्रांतीय घुसले. डॉन अरुण गवळीची अठरा वर्षांनी नागपूर तुरुंगातून जामिनावर सुटका, डॅडी ग दगडी चाळीत येतात त्यांचं जल्लोषात स्वागत.
मराठा समाजानंतर आता ओबीसी समाजासाठी सुद्धा उपसमितीची स्थापना, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय. पंजाबच्या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी आठ हजार कोटी रुपये निधी मंजूर करा. सोयाबीनवरील दबाव कायम, मोहरीला चांगला उठाव, लाल मिरची टिकून वांग्याला मागणी कायम, तर गव्हाचे भाव स्थिर. हमीभावाने कापूस विक्रीकरता शेतकऱ्यांना नोंदणी बंधनकारक. शेतकऱ्यांनी आता नोंदणी केली तरच हमीभावाने कापूस विक्री करता येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी विक्री करण्यासाठी नोंदणी करणं गरजेचं. मुंबईला सव्वीस अकराहून मोठ्या हल्ल्याची धमकी, पोलीस अलर्ट मोडवरती. अर्धा पंजाब पाण्यात, तेराशे गावांना पुराचा वेढा, हजारो लोक बेघर आणि एकोणतीस जणांचा यामध्ये मृत्यू झाल्याची बातमी समोर येत आहे. कन्नड अभिनेत्री राण्या राव हिला डी आर आयने ठोठावला एकशे दोन कोटी रुपयांचा दंड. लाडकी बहीण योजनेत आता चौदावा प्लस पंधरावा हप्ता तीन हजार रुपये सोबत येण्याची शक्यता. आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात चौदावा आणि पंधराव्या हप्त्याचे तीन हजार रुपये क्रेडिट केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आनंदाचं वातावरण. यंदा कापूस, सोयाबीन, तूर यांचे लागवड क्षेत्र घटले. शेतकऱ्यांची भात आणि मक्याला जास्त पसंती. येलदरीतून साडेबारा हजार क्युसेकने विसर्ग सुरू. येलदरी धरणातून आता साडेबारा हजार क्युसेकचा विसर्ग चालू करण्यात आलेला आहे. टी व्ही वन मराठीवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यातील बातमी आपण देणार आहोत. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेट शेतकऱ्यांविषयी आनंदाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि टी व्ही सेवनला महत्त्वाचं म्हणजे हाईप करा. कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. अशाच नवनवीन अपडेट.